गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. Chidambar नमस्तेस्तु चिंतितार्थप्रदायिने औदुंबर सदावासा Chidambar नमोस्तुते. सर्व साधक बंधूंना आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम. राजाराम महाराजांचा गुरुपो बोधपर अभंग पाहूया. या अभंगात काय सांगतायत राजा महाराज राजारामजी महाराज की संतांच्या बोधाने अंतरंगात आपल्या <clears throat> काय बदल होतो याचा दाखला या अभंगामार्फत केलेला आहे. गुरुबोधाने काय होतो, विषयरूपी वृत्ती पालटते. कसं पालटते ते आपण सर्वांनी मिळून पाहूया. देऊनिया श्वान <coughs> देऊनिया श्वान घेतलासे सिंह पहा माझे दैव कैसे आता. देऊनिया गाढव घेतला गजेंद्र न पावे इंद्र प्राप्ती ऐसी. देऊनिया शेळी आली कामधेनू दैवे तरी वाणू किती माझे. दासे देऊनिया अस्थीचा कोतळा घेतला पुतळा Chidambar. किती सुंदर अभंग आहे बघा. काय म्हणतात राजारामजी महाराज, या मनाला कितीतरी अभंग लिहून त्यांनी आपल्या मनाला बोध केलाय का? हा मन भरकटलेला आहे प्रपंचात, त्याच्या विषयात कसा पडलेला आहे, आपण कुठे पडलेलो आहोत हे आपल्याला सारखं बोध करतात. आप आपण म्हणजे आपलं मन, मन कुठे पडलेलं आहे, सारखं अंतरंगात बदल होण्यासाठी काय काय केलं पाहिजे त्याच्यासाठी राजाराम महाराज म्हणतात, माझे दैव किती बलवत्तर आहे पहा. श्वान कसे लोटतच असतो तसा मी. श्वान म्हणजे कुत्रा. कुत्रा आता बघा हाडा हाडापाठी धावत असतो, एक हाड भेटला त्याला चघळत असतो. आता ते चघळताना त्याच्या तोंडातून रक्त वाहतोय, पण त्याला काय वाटतोय, हाडाचा रक्त मला खूप छान वाटतोय म्हणून सारखं चघळत बसलेलं आहे. तसा मी पंचविषयांच्या अधीन होतो. पंचविषयांच्या अधीन होऊन विषयरूपी हाडे चघळली तरी माझी तृप्ती होत नव्हती. विषयरूपी हाडे म्हणजे वस्तू, विषय, प्रपंचाचे विषयामध्ये आपण भरकटतोय. आपल्याला पैसा हवाय, अडका हवाय, हे हवंय, ते हवंय, प्रेम हवंय, ढमका हवाय, टिमका हवाय, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कसं अडकून पडलोय की तो चघळत असतो तरी माझी तृप्ती होत नाही. एक मिळाला वस्तू तर दुसरं हवंय. भावाकडे गाडी आहे मोठी तर माझ्याकडे त्याच्या पटीने दुप्पटपटीने हवंय. भावाने टू बी एच के घेतला की माझ्याकडे थ्री बी एच के हवा आहे. एक बंगला बांधला की मी दोन बंगला बांधीन. हा तृप्ती कधीही होणार नाही. न संपणारी तृप्ती आहे प्रपंचाची.
मृगजळा समान आहे. मृगजळ समान कसं? मृगजळ दिसतोय आपल्याला, भास होतोय, पण तो खरा आहे का? दुपारच्या भर उन्हात आपण जातोय हायवेने, दुरून दुरून दिसतोय मृगजळ दिसतोय, पण जवळ गेलो की काहीच नाही आहे तिथे. त्याप्रमाणे प्रपंचात कितीही आपण मागितलं, कितीही प पैसा, अडका, बंगला, जमीन जुमला घेतलं तर सरते शेवटी हे सगळं इथेच सोडून जायचंय. मग कशाला मारहाण करायचं, द्वेष करायचं, एकमेकांची भावाभाव एकमेकांचं तोंड बघत नाही का म्हणून? फक्त थोड थोडे पैशासाठी. थोडे पैसे म्हणजे तुम्ही म्हणणार थोडे पैसे का हो, पन्नास लाख एक कोटी काय थोडे पैसे आहे का? मी मरताना हे सगळं घेऊन जाणार आहे का? मरताना देवा मला त्रास होतो याच्या याच्यातून सुटका कर, किंवा मला अजून जगायचे तर आपण काय म्हणतो, देवा मला काही नको रे, मला वाचव म्हणतो. तेव्हा म्हणतो का देवा मला पैसा हवा आहे तरी लाडू हवे होते का, असं म्हणतो का कुठेतरी? तर पण आता मात्र श्री गुरु बोधाने ही वृत्ती पालटून पौरुष्य प्राप्त करणारी, अवलोकन करणारी सिंहाची वृत्ती मला प्राप्त झाली आहे. गुरु काय करतो, येऊन आपल्याला काय बोध करतो, अरे बाबा तू कुठे त्या ह्याच्यात चिखलात पडलेला आहे तू, त्याच्यातून मी तुला हात देऊन बाहेर काढतो. चिखल म्हणजे प्रपंच. त्या चिखल माखून घेतलेल्या अंगाला चिखलातून काय येणार आहे आपल्याला? सुगंध थोडी येणार आहे, वास येणार आहे, घाणेरडा वास येणार आहे. त्याप्रमाणे चिखल म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मात्सर्याचं चिखल माखून घेतलेल्या अंगाला, त्याच्यामुळे हे हवंय ते हवंय <coughs> हवे नको पण कमीच होत नाही. गुरुबोध करतो ह्या सगळ्या आपल्याला इथे सोडून जायचंय रे बाबा, पण जो शाश्वत आहे असा तो भगवंत आहे, Chidambar आहे, त्याचा पाय घट्ट धर, तो तुला मोकलील का, तो तुला सोडणार आहे का? अन्न वस्त्र निवारा जे काय प्रारब्धाच्या भोगाने आलेले आहेत आपल्याला, तो आपल्या देणारच आहे. पण नको त्या गोष्टी जास्तीचा हाव केला तर तू चिखलात पडून जाणार. जेव्हा गुरु हा बोध करतो तेव्हा सिंहाची वृत्ती प्राप्त होते मला. खरं सांगतोय गुरु, माझ्या जीवनात आजपर्यंत मी कष्ट केलं, काबाड कष्ट केलं, तरी समाधान नाही आहे. कुणी माझ्याशी म्हणजे खुश नाही आहे, सगळे नाखुश आहे, अजून हवंय, अजून हवंय, अजून हवंय म्हणून नाखुश आहे. मग असा प्रपंच करून काय फायदा आहे? <coughs> मग मनाने भगवंताचे व्हावे आणि देहाने प्रारब्धाचे कर्तव्य दक्षतेने करावे. भाऊ असो, बहीण असो, कोणी काय असो, आपले कर्तव्य करावे. तिथे मन गुंतवू नये. बुद्धीचा क्षुद्र असा गाढवपणा नाहीसा झाला, तेथे गदे गजेंद्राचा व्यापकत्वाचा लाभ मला झाला. बुद्धी कशी क्षुद्र, गाढवपणा म्हणजे बुद्धीमध्ये हे जागृतच होत नाहीये की हे सगळं अशाश्वत आहे, अनित्य आहे, हे काही माझ्यासोबत येणार नाहीये. हॉस्पिटलमध्ये येतो का पैसा अडका, जमीन येतो का, प्रॉपर्टी येतो का? ते जेव्हा टोचतात आपल्याला, सुई टोचतात, तेव्हा नरकाची यातना आपल्याला इथेच भोगावी लागते.
देह इतका सीमित मी स्वतःला समजतो, त्यामुळे शेळीप्रमाणे भित्रा होतो. आता मात्र कामधेनूप्रमाणे काय करायला लागेल? तितिक्षेचा गुण अंगी बाणलाय. कामधेनू कशी आहे? कामधेनू आपल्याला काय इच्छा मागतो ते फळ देणारी आहे. मग आता ही जी बदल झालेली आहे माझ्यात, तर ह्याच्याविषयी मी काय बोलू? देह हाडाची मोळी आहे, हा अस्थि अस्थिचाच जणू कोहळा मी श्री गुरुच्या चरणी काय केलेलं आहे? समर्पण केलेलं आहे. अस्थि, हाड, मांस याचा जो गोळा आहे हा मी सर्व गुरूंना समर्पण करून टाकलेला आहे. आणि म्हणून आता काय झालेलं आहे, त्या बदली विश्वात भरून उरणारा माझा स्वामी सगुण स्वरूपात माझ्यासाठी, माझ्या उद्धारासाठी आलेला आहे. तो म्हणतो, हा देह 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 मी आहे म्हणून किती रे हे करतोयस तू? स तुला स्वतःला पहा, तू देह आहे का? नाही, तू माझाच स्वरूप आहे. राजाराम महाराजांना स्वामींनी सांगितलं, राजारामा तू <coughs> राजाराम नाही आहेस, लौकिकाला तुला नाव दिलेलं आहे राजाराम, पण तू देह, बुद्धी, मन, चित्त नाही आहेस, माझाच स्वरूप आहे, म्हणून आता आनंदाने राहा. राजाराम महाराजांना जेव्हा साक्ष साक्षात्कार झाला स्वामींचा, तेव्हा सगळं काही सोडून त्यांच्या चरणी राहून सदा निजानंदात, त्या ब्रह्मानंदात राहिले आणि जगभर भ्रमण करून स्वामींची महती वाढवली त्यांनी. आपली महती वाढवली नाही. मी राजाराम मी राजाराम असं नाही म्हटलं, माझा स्वामी माझा स्वामी म्हणून <coughs> स्वामींची महती सर्वत्र वाढवली. ते जायचे, फाटके कपडे घालून जायचे, बिन बिनचपला जायचे, स्वामींच्या पादुका चर्मपादुका आपल्या गळ्यातलं घालून जायचे. लोक काय करायचे? लोक काय त्यांना वावा म्हणायचे का? नाही. पण हे सगळं कशापायी केलं त्यांनी? स्वामींच्या प्रेमापायी, स्वामींच्या भक्तीपायी. परमोच्च अवस्था ती प्रेमाची, ज्याला आपण भक्ती म्हणतो, त्या प्रेमासाठी त्यांनी हे सगळं केलं. माझ्या स्वामीशिवाय जगभरात काहीही नाही आहे, हे एकदा जेव्हा कळतं तेव्हा आपला अंतरंग पालटतं. तेव्हा याविषयी दुर्बल मी पण मला काय करायचंय? कणखर करण्याचे सामर्थ्य Chidambar स्वामीचे आहेत. Chidambar स्वामीमध्ये ते सामर्थ्य आहे, माझी बुद्धी पालट करायची, पण प्रयत्न मी केला पाहिजे. विषयी दुर्बल, विषयीबद्दल मला दुर्बल केलं पाहिजे, मी दुर्बळ झालो पाहिजे. कसं? देहाने नाही, मनाने. हे सगळं काही तुच्छ आहे, गौण आहे, वाया आहे, व्यर्थ आहे असं वाटलं पाहिजे. तेव्हा माझं मन म्हणजे अंतरंगात बदल होण्याची शक्यता येईल की स्वामीशिवाय जगात दुसरं काहीही नाही आहे. आहे त्या परिस्थितीत समाधान मानून आपली वृत्ती निर्वृत्ती केली तर आपण संथ संथ नदी कशी संथ वाहत असते त्याप्रमाणे आपण संथ समाधान आतमध्ये राहू आणि वृत्ती बाहेर यायला द्यायला सवडच द्यायची नाही. वृत्ती स तदाकार वृत्ती झाली आहे स्वामीमध्ये, स्वामी चरणी तदाकार वृत्ती म्हणजे सतत त्याचे ध्यान, नामस्मरण, लीलाश्रवण, आख्यानश्रवण, अभंगश्रवण, त्याचे पाठांतर, चिंतन, मनन करत गेलो तर वृत्तीला बाहेर यायला सवडच मिळणार नाही आणि आपण नेहमी काय होणार, गुरुच्या सोबत राहणार, त्याच्या सानिध्यात राहणार, त्याच्या लोकात राहणार. असं राजारामजी महाराज आपल्या बुद्धी अंतरंग पालट होण्यासाठी स्वामीच्या चरणी आपल्याला नतमस्तक व्हावं लागेल असं बोध या अभंगामार्फत आपल्याला करता आहेत. आपण सगळ्यांनी त्याचं चिंतन मनन करूया आणि निधिध्यास, निधिध्यास म्हणजे एकच ध्यास झालं पाहिजे मला, काय स्वामीशिवाय दुसरं काहीही नको आहे. खाता पिता उठता बसता सोता सगळ्या वेळी नुसतं तोंडाने काय म्हणत राहावं, Chidambar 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 Chidambar. त्याने काय होणार, बुद्धी पालट होणार, आपला अंतरंग बदलणार, आपण शांत आणि समाधानी होऊ. अभंग पुष्प राजाराम महाराज चरणी वाहून लोका समस्ता सुखिनो भवंतु. जय Chidambar.